नमस्कार शिक्षक बांधवांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण CTET 2000 या परीक्षेला जात आहात, परंतु जाताना आपली एकदा या महत्त्वाच्या शॉर्ट फॉर्म्सवरती नजर गेली पाहिजे, कारण हे आपल्याला परीक्षेत येऊ शकतात, ते आपल्याला परीक्षेमध्ये उपयोगी ठरू शकतात. त्यासाठी हे महत्त्वाचे काही शॉर्ट फॉर्म्स आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत आणि त्यावर आधारित संभाव्य 20 प्रश्न देखील आहेत. पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्ही पेपरसाठी हे महत्त्वाचे आहेत. पण मित्रांनो, सुरुवात करण्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, जर या व्हिडिओची आपल्याला PDF हवी असेल तर आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन त्या ठिकाणी ही PDF download करू शकता. जाऊयात पुढे आणि पाहूयात मग हे महत्त्वाचे शॉर्ट फॉर्म्स आणि त्यांच्यावर आधारित 20 प्रश्न. सुरुवात करूयात. बघा, या ठिकाणी अगोदर आपण महत्त्वाचे काही ॲब्रिव्हिएशन्स या ठिकाणी घेतलेले आहेत. NEP national education policy, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण त्याला मराठीत म्हणता येईल. NCF बघा, नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा. NCF-FS बघा, NCF-FS national curriculum framework for foundational stage, म्हणजे पायाभूत स्तरासाठी राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा. त्यानंतर बघा, FLN foundational literacy numeracy and numeracy, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान. निपुण बघा, national initiative for proficiency and in reading with understanding and numeracy, NIPUN Bharat, वाचन आणि आकलन संख्याज्ञानातील नैपुण्य, हे त्याचा आपल्याला मराठीत सांगता येईल. बघा, <clears throat> त्यानंतर आहे PARAKH. परखमध्ये performance assessment review and analysis of knowledge for holistic development, याला PARAKH आपण या ठिकाणी म्हणूयात. आणि मग समग्र विकासासाठी कामगिरी मूल्यांकन आणि विश्लेषण PARAKH. बघा, त्यानंतर आहे ECCE बघा, early childhood care and education, पूर्व बाल्यावस्था निगा आणि शिक्षण. त्यानंतर आहे DIKSHA. बघा, DIKSHA digital infrastructure for knowledge sharing, DIKSHA ज्ञान देवाणघेवाणीसाठी डिजिटल पायाभूत सुविधा. त्यानंतर आहे NISHTHA. बघा, National initiative for school heads and teachers holistic advancement, NISHTHA मुख्याध्यापक व शिक्षकांच्या समग्र प्रगतीसाठी राष्ट्रीय व उपक्रम यांच्या माध्यमातून विविध ट्रेनिंग्स घेतले जातात.
त्यानंतर पुढे आहे SWAYAM, study webs of active learning for young aspiring minds. SWAYAM म्हणजे स्वयं अध्ययन पोर्टल असंही त्याला म्हटलं जातं. त्यानंतर आहे SEDGs, socio economically disadvantaged groups, सामाजिक आर्थिकदृष्ट्या वंचित गट. आणि CWS, children with special needs, विशेष गरजा असणारी दिव्यांग किंवा विशेष गरजा असणारी बालके, यांना आपण मराठीत दिव्यांग असं म्हणत असतो. त्यानंतर आहे पुढे BICS, BICS, basic interpersonal communication skills, मूलभूत आंतरवैयक्तिक संप्रेषण कौशल्ये, कमिन्स. त्यानंतर आहे CALP, काल्प. बघा, त्यानंतर मग आपल्याला सांगता येईल कॉग्निटिव्ह अकॅडमिक लँग्वेज प्रोफिशियन्सी, संज्ञानात्मक शैक्षणिक भाषा प्रभुत्व, कमिन्स. त्यानंतर आहे LAD, language acquisition device, भाषा संपादन यंत्र, हे की नॉम चॉम्स्की यांनी दिलेलं आहे. त्यानंतर ZPD, zone of proximal development, समीपस्थ विकासाचे क्षेत्र, हे वायगोत्स्कींना दिलेलं आहे. RTE, right to education, शिक्षण हक्क कायदा 2009. त्यानंतर या RTEवर आपला देखील एक स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो आपण बघू शकता. त्याचा भाग 2 सुद्धा आपण लवकरच घेऊन येत आहोत. TLM, teaching learning material, अध्ययन अध्यापन साहित्य. SMC, school management committee, शाळा व्यवस्थापन समिती. UDISE plus, unified district information system for education plus, एकत्रित जिल्हा शिक्षण माहिती प्रणाली असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर मग आता हे काही 20 प्रश्न यावर आधारित आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. तर बघा, आता आपण पुढे जातोय आणि पुढे जाऊन हे प्रश्न आपण एक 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 सोडून घेणार आहोत, सॉल्व्ह करणार आहोत, त्याचं काही स्पष्टीकरण देखील या ठिकाणी करत आहोत. तर बघा, प्रश्न क्रमांक पहिला आहे, NIPUN Bharat या अभियानाच्या फुल फॉर्ममध्ये यू हे अक्षर कशाचे निर्देश दर्शवते? तर यू हे अक्षर जे आहे तर हे आपण लक्षात घ्यायचं आहे. याचं हे चार पर्याय आपल्या समोरच, योग्य उत्तर आहे अंडरस्टँडिंग. म्हणजे बघा, रीडिंग विथ अंडरस्टँडिंग असे आहे थोडक्यात. ते नुसते वाचता येणे पुरेसे नाही, तर समजपूर्वक ज्ञान अपेक्षित किंवा समजपूर्वक वाचन अपेक्षित आहे, म्हणून ते यू म्हणजे अंडरस्टँडिंग आहे. त्यानंतर NEP 2020 नुसार स्थापन करण्यात येणाऱ्या PARAKH या संस्थेचे मुख्य कार्य काय असेल? तर याचं योग्य उत्तर आहे सर्व शाळांसाठी मानक निर्धारक म्हणून कार्य करणे आणि मूल्यांकनाचे नियम ठरवणे. त्यानंतर <clears throat> जिम कमिन्स यांच्या सिद्धांतानुसार बघा BICS आणि CALP यामध्ये मुख्य फरक काय आहे? तर या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचे चार पर्याय आहेत, त्याचं योग्य उत्तर आहे BICS म्हणजे सामाजिक संवादाची भाषा जी 1-2 वर्षात येते आणि CALP म्हणजे अभ्यासाची क्लिष्ट भाषा जी यायला 5-7 वर्षे लागतात. त्यानंतर DIKSHA या डिजिटल प्लॅटफॉर्मचा प्राथमिक उद्देश काय आहे? तर आपण या ठिकाणी समजून घ्यायचे. तर याचं योग्य उत्तर आहे शिक्षकांना प्रशिक्षण देणे आणि QR code embed केलेला ते ई साहित्य म्हणजेच ई कंटेंट तयार करून उपलब्ध करून देणे, हे त्याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे या ठिकाणी, खालीलपैकी कोणते विधान ECCE म्हणजे अर्ली चाइल्डहुड केअर एज्युकेशनच्या उद्दिष्टाला अचूकपणे स्पष्ट करते? तर <clears throat> याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 3 ते 6 वयोगटातील मुलांच्या मेंदूचा 85% विकास याच काळात होतो आणि त्यामुळे त्यांना खेळ, कृती आणि अक्षर ओळख यांचे एकात्मिक शिक्षण देणे हे थोडक्यात आपल्याला यासाठी अचूक विधान आपल्याला पाहायला मिळतं ECCE साठी, early childhood care and education. त्यानंतर NCF-FS म्हणजेच national curriculum framework for foundational stage हा प्रामुख्याने कोणत्या वयोगटासाठी आहे? आता फाउंडेशनल स्टेज आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती आहे आणि त्यावरून आपल्याला हे सांगता येते पर्याय क्रमांक 2, 3 ते 8 वर्ष. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, शिक्षकांच्या प्रशिक्षणासाठी सुरू करण्यात आलेल्या NISHTHA या उपक्रमाचा फुल फॉर्म ओळखा. तर आपल्याला आपण परत एकदा या ठिकाणी निष्ठाचा फुल फॉर्मसाठी हा आपल्याला पर्याय आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, national initiative for school heads and teachers holistic advancement. बघा हेड्स या ठिकाणी अगोदर हेड्स आहे नंतर टीचर्स आहे, गोंधळ करून घेऊ नका. बघा त्यानंतर बघा SEDGs socio economically disadvantage ग्रुप्समध्ये NEP 2020 नुसार खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, लिंग, सामाजिक, सांस्कृतिक, भौगोलिक ओळख आणि अपंगत्व या सर्व आधारांवर वंचित असलेले गट. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9 आहे, SWAYAM पोर्टलचे ब्रीद वाक्य किंवा मुख्य तत्व कोणते आहेत हे आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, प्रवेश समता आणि गुणवत्ता. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10 आहे या ठिकाणी ADHD म्हणजे attention deficit hyper activity disorder या लघुरूपाचा संबंध मुलांच्या कोणत्या समस्येशी येतो? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, एका जागी स्थिर न बसणे, लक्ष विचलित होणे आणि आवेगपूर्ण वर्तन. बघा attention deficit hyper activity disorder आहे तो ADHD असं आपण त्याला म्हणूयात. त्यानंतर FLN foundational literacy and न्यूमरसीचे उद्दिष्ट कोणत्या इयत्तेपर्यंत साध्य करण्याचे ठरवले, लक्ष ठेवले आहे? त्याचं योग्य उत्तर आहे आपल्याला सांगता येईल पर्याय क्रमांक दुसरा, इयत्ता तिसरीपर्यंत. त्यानंतर बघा 12वा आहे, चॉम्स्कीच्या यांच्या LAD या संकल्पनेचा गाभा काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मानवाच्या मेंदूमध्ये जन्मतःच भाषा शिकण्याची आणि व्याकरण समजण्याची जैविक क्षमता असते. हे थोडक्यात त्या चॉम्स्कीनं त्यांच्या LAD या संकल्पनेतून सांगितलेलं आहे. UDISE+ प्रणालीचा वापर प्रामुख्याने कशासाठी केला जातो? त्याचं बघा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ते म्हणजे शाळांची माहिती, पायाभूत सुविधा आणि विद्यार्थ्यांची सांख्यिकी माहिती ही संकलित करण्यासाठी. त्यानंतर SMC मध्ये पालकांचा सहभाग किती टक्के असणे अनिवार्य आहे? RTE 2009 नुसार हे आपण विचारलेलं आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, 75% पालकांचा सहभाग असणं गरजेचं आहे. त्यानंतर ICT च्या शिक्षणातील वापराचा मुख्य उद्देश काय आहे? तर या ठिकाणी आपल्याला सांगता येईल त्याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, अध्ययनाची प्रक्रिया सुलभ, रंजक आणि प्रभावी करणे तसेच डिजिटल साक्षरता वाढवणे हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. प्रश्न क्रमांक 16वा आहे या ठिकाणी विधान आहे आणि कारण आहे. CWSN मुलांना मुख्य प्रवाहातील शाळेत प्रवेश दिला पाहिजे, कारण समावेशक शिक्षण हे सर्व मुलांना समान संधी देण्यावर विश्वास ठेवते. आणि बघा यावरून आपल्या आता वाचल्यानंतर आपल्या लक्षात आलेलं असेल याचं काय आहे, तर याचं उत्तर आहे की पर्याय क्रमांक 1, ए आणि आर दोन्ही बरोबर आहे. बघा त्यानंतर प्रश्न क्रमांक 17वा आहे या ठिकाणी MOOCs बघा मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्सेसचे उदाहरण म्हणून खालीलपैकी कोणत्या प्लॅटफॉर्मचा उल्लेख करता येईल असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो SWAYAM. बघा पर्याय क्रमांक 2 हे भारत सरकारचे MOOCs म्हणजे मोफत ऑनलाईन कोर्सेस जो आहे थोडक्यात हा प्लॅटफॉर्म आपल्याला सांगता येतो. त्यानंतर स्वयंचा. त्यानंतर TLM teaching learning material निवडताना कोणता निकष सर्वात महत्त्वाचा आहे? बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. ते संदर्भाला अनुसरून मुलांच्या वयाला साजेसे आणि कमी खर्चाचे असावे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 19वा आहे NAS NAS आणि बघा या ठिकाणी NAS national achievement survey कशासाठी घेतली जाते किंवा कशासाठी आहे थोडक्यात आपल्याला सांगता येईल. तर याचं योग्य उत्तर आहे हे एक सॅम्पल सर्वे पद्धतीची चाचणी आहे आणि ती देशाच्या शिक्षणाची स्थिती सांगणारी आहे. म्हणून मग पर्याय क्रमांक तिसरा हे त्याचं योग्य उत्तर आहे. हे राष्ट्रीय स्तरावर शिक्षण प्रणालीचे आरोग्य तपासणीसाठी आणि मुलांच्या शिकण्याच्या पातळीचे मूल्यमापन करण्यासाठी हे NAS आहे. त्यानंतर पुढे 20वा प्रश्न आहे, RPWD Act 2016, Rights of Persons with Disabilities Act मध्ये अपंगत्वाचे किती प्रकार नमूद केलेले आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 21. अगोदर या ठिकाणी 7 होते, पण 7 वरून आता ते 21 झालेले आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात घेऊ. मित्रांनो, खाली आमचे पुढे प्रश्न आहेत, उत्तर आहेत आणि त्यानंतर त्यांचं स्पष्टीकरण आहे. जर या PDF आपल्याला हवी असेल ही, तर आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन ती PDF आपण डाउनलोड करू शकता. थांबूया त्या ठिकाणी. धन्यवाद.